जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. खान्देश क्रांती शेतकरी संघटनेचा नंदुरबार विधानसभेचे महायुतीच्या भाजपाचे उमेदवार डॉक्टर विजयकुमार गावित यांना पाठिंबा. खान्देश क्रांती शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष व त्याचा संपूर्ण संघटनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीचे व महायुतीचे उमेदवार डॉक्टर विजयकुमार गावित यांना पाठिंबा देण्याचे ठरवले आहे. खान्देश क्रांती शेतकरी संघटनेच्या झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. नंदुरबार मतदारसंघ तसेच नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या सिंचनाच्या प्रश्नांच्या बाबतीत तसेच शेतकऱ्यांना उत्कृष्ट बियाणे, खते व नंदुरबार येथे कृषिनिविष्ठा प्रयोगशाळा चाचणी केंद्र, शेतकऱ्यांच्या सुशिक्षित बेरोजगार तरुणांच्या प्रश्नांचा विचार करता तसेच शेतकऱ्यांचे विविध अडचणींवर चर्चा करून येणाऱ्या विधानसभेत नंदुरबार जिल्हाकरिता शेतकऱ्यांचे प्रश्न तातडीने सोडविण्यासाठी व भविष्यकाळात महायुतीचे सरकार महाराष्ट्र राज्यात येण्याचे चिन्ह दिसत असल्याने नंदुरबार जिल्ह्याच्या तसेच खानदेशच्या शेती सिंचनाचा प्रश्न सोडविण्यासाठी खान्देश शेतकरी संघटना नंदुरबार विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर विजयकुमार गावित यांना खान्देश क्रांती शेतकरी संघटना खानदेशच्या विकासासाठी नोव्हेंबर चौदा रोजी जाहीर पाठिंबा देण्यात आला. नंदुरबार मतदारसंघातील सर्व खान्देश शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या प्रचारात आघाडी घ्यावी, असे यावेळी संघटनेचे राज्याध्यक्ष अध्यक्ष बिपिन पाटील यांनी सांगितले. यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष योगेश पाटील, खोंडामळी सरपंच प्रदीप पाटील, पंचायत समिती सदस्य मंगलसिंग ठाकरे, आकाश चित्ते, सिद्धार्थ चित्ते, भूषण पवार, राज ठाकरे, आशिष पिंपळे, निलेश गुलाले, नयन भील, सागर थोरात व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आज खान्देश शेतकरी संघटना याच्या माध्यमातून आम्ही नंदुरबार विधानसभा क्षेत्रातले विधानसभेचे उमेदवार डॉक्टर विजयकुमार गावित साहेब यांना खान्देश शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही पूर्ण शेतकरी संघटनेच्या वतीने नंदुरबार तालुक्याच्या वतीने डॉक्टर विजयकुमार गावित साहेबांना पाठिंबा दिला आहे. कारण की काय आहे की याच्यात पाठिंबा देण्यामागचा अर्थ काय की डॉक्टर गावित साहेबांनी एकोणीसशे पंच्याण्णव पासून आल्यापासून नंदुरबार जिल्ह्याकरता खास नंदुरबार तालुक्याकरता भरपूर विकासात्मक कामं केलेत. ते विकासात्मक कामं करत असताना त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रती पण आपली भावना चांगली ठेवली आणि शेतकऱ्यांच्या प्रती शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न सोडविण्यासाठी त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. त्यांना आम्ही वारंवार शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी मदत निधी असो, दुष्काळ निधी असो, पीक विमा असो, याच्याविषयी वारंवार सांगितल्यानंतर गावित साहेब प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्यांच्या बाबतीत सहकार्य करतात. तसेच गावित साहेबांच्या हातून आता काही जे प्रकाशा बुराईसारखा प्रकल्प आहे, एका प्रकाशा बुराईला गावित साहेबांनी सुधारित मान्यता दिली, त्याच्यानंतर त्याला टप्प्याटप्प्याने निधी उपलब्ध होतोय आणि शेतकऱ्यांचा सर्वात मोठा हा जो प्रश्न आहे प्रकाशा बुराईचा, प्रकाशा बुराईच्या माध्यमातून हजारो हेक्टर शेती सिंचनाखाली येणार आहे. त्याच्यामुळे इथला शेतकरी सुजलाम सुफलाम किंवा बारमाही पीक घेण्यासारखा शेतकरी त्याच्या आज त्याच्याकडे येणार आहे. त्याच्यामुळे पुढचा विकासात्मक दृष्टिकोन ठेवून आम्ही आज डॉक्टर विजयकुमार गावित साहेबांना संपूर्ण तालुक्यातील खानदेश शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही पाठिंबा दिलेला आहे आणि आम्ही आजपासून डॉक्टर गावित साहेबांच्या प्रचारात लागणार आहोत.